करू दाखव.
केक आण, मी पार्टी देतो.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज मी चालली पुण्याला आणि पुण्यामध्ये एका दिवसाचं माझं महत्त्वाचं काम आहे. सो मी आज लवकर उठून निघाली आहे पुण्यासाठी. तर इकडं मला हर्षू सोडवायला येते आहे. इकडं आहे हर्षू, फोटो नाही काढत आहे. <laughs> तर इकडं आहे आजी बसलेली. ऐ बाय बाय. मम्मी कुठे? तर बाकीचे सगळे कामातच आहेत वाटतं. चला निघते, पुढे घे थोडीशी. बाई जाऊ का ग? हा हा, तर चला लवकर, बाय. तो मी तुझ्यामुळे मोबाईल हातात आहे आणि मी म्हणते कशाला हात लावते. बाय. तर फायनली इथं मी पुण्यामध्ये पोहोचलेली आहे आणि इकडं आहेत.
आणि पुण्यामध्ये येऊन यांनी खूप उपकार केले आमच्यावर.
उपकारच केलेत मी. मी आले नसते तर मग याला साडी ड्रेस घालून उभं करावं लागलं असतं.
ए, तिला बाहेर काढ.
हा इकडं तर हा केदार आहे, केडी. कालच याचा वाढदिवस झालाय आणि याला बुद्धी वाढावी अशी मी शुभेच्छा देते.
आणि काल बड्डे होता ना, आज विश करते.
मी कालच विश केलं. सगळ्यांनी माझी स्टोरी बघितली असेल, केवढी सुंदर स्टोरी टाकलेली. सगळ्यात चांगली माझी स्टोरी होती. आणि इकडं आहेत साहिल आणि कुमार
भाऊ गायकवाड.
कुमार भाऊ गायकवाड.
नाव आता रिस्पेक्ट आहे.
खरं काय तर आपले मनोगत व्यक्त करावे दोघांनी.
माझं मनोगत असं आहे की डोसा सांगा, भूक लागली, डोसा सांगा.
बजेट वाढवा.
बजेट वाढवा.
आज या ठिकाणी आपण डोसा खाल्ला पाहिजे.
चांगलं दिसतोय की.
हा.
अरे ब्लॉग आहे.
हा.
भाई, असं नको करू. टाकून देशील काहीच्या काही.
स्क्रिप्ट वाचा, स्क्रिप्ट, पाठ नाही.
ब्लॉग करताय.
मला सांगितल्याबरोबर मी स्क्रिप्ट वाचून बसले होते आणि ह्या माणसांनी वाचली सुद्धा नव्हती, कॅरेक्टर सुद्धा माहित नव्हते, असे ते पोर आहे.
माझं कॅरेक्टर वन मिरजिंग वन मधला आदित्य कॅरेक्टर आहे माझं.
उशीर उशीर हे बघा, तुमच्या मैत्रिणी आले.
अरे.
तर इकडे आलेले आहेत डॉक्टर.
Welcome, welcome please.
तर चला, मला आज मस्तपैकी असं यांच्याकडनं पार्टी आहे. केदारची मस्तपैकी बर्थडे झालेला आहे, सो केदार मला पार्टी देणार आहे. इसका थोबडा देखो.
LGBTQ+
cake आण ना, पार्टी देतो.
तो LGBTQ+ और
चला, 5 रुपयाची पेस्ट्री घेऊन यायची आता.
मुझे लगा ऑफिस का मतलब बस काम होता है.
आणि एक वडा सांबार खाऊ घालायचा, संपला विषय.
अरे,
मुझे लगा ऑफिस का मतलब सिर्फ काम होता है.
तर चला, लवकर प्रॅक्टिसला सुरुवात करायची आहे.
मुझे लगा ऑफिस का मतलब सिर्फ काम होता है.
असंच आपला ब्लॉग कंटिन्यू करा. तर इकडे आता आम्ही चाललोय मस्तपैकी नाश्ता करायला. इकडे आहेत आमचे लीडर. सगळं ब्लॅक ब्लॅक झालं असं वाटत नाही का रे? मॅमने पण आज ब्लॅकच घातलंय. हा ना?
हो.
किडे.
हॉल 1 वाजेपर्यंत आहे, पटकन व्हिडिओ काढून निघायचं.
ठीक आहे, ठीक आहे, चल चालतं.
कुठे गेले रे? मला दिसतच नाही.
कोण? हा.
काय झालंय?
हा मग संध्या भेंडीच्या आहे.
हो.
तू हे ओके असं केलं संध्याला विचार ना की
किडा. कसं करणार? करू दाखव. एक्सेल.
माझं एवढंच आहे.
कुर्ते में तू है क्या तेरे?
बोल बोल.
नो, मला एलिगेशन लागून जाईल माझ्यावर.
हा या, बोलू नको, बोलू नको. हे काय, कॉफी प्यायला आले, कॉफी प्यायला.
भाई कुमार स्ट्रॅटेजी बघताय का? आताच म्हणजे ऍक्टर लोकांची घेऊन घेत आहे, म्हणजे कल जाके पैसा.
मला नंतर ओळखतालच तुम्ही लवकरच.
कुठं आलोय पण काय लक्षात आलं?
दुर्गाला.
दुर्गा.
भेटतंय इकडे.
गुन्नू की चाय मिलेगा भाई इधर, गुन्नू की चाय. भाई काय आहे ते?